ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पट्टे वाटप.
हो भाई, या ना. हो या, तुम्ही पण आज चांगले तुमचा पण तुम्ही पण जाताय रस्त्याने या.
अरे कल्याण प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में. अरे होश मध्ये या, अरे कल्याण, अरे कल्याण आयुक्त साहेब जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. अरे मिलिंद नगरचे खड्डे बुधवार रे बुधवार.
कल्याण पश्चिमेतील गौरीपाडा मिलिंदनगर परिसरात रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. पावसामुळे तर या रस्त्यांची अक्षरशः दैना उडाली आहे. याचा निषेध म्हणून आज ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी या रस्त्यावरील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात कागदाच्या होड्या सोडून तसेच खड्ड्यांभोवती रांगोळ्या काढून केडीएमसी प्रशासनाचा निषेध नोंदवला. या खड्ड्यांमध्ये खडी टाकून तात्पुरती डागडुजी न करता ठोस उपाययोजना करावी अशी मागणी यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेनेचे शहर अधिकारी गणेश नाईक यांनी केली आहे. केडीएमसीकडून या खड्ड्यांमध्ये खडी टाकून तात्पुरती डागडुजी केली जाते, मात्र पावसात पुन्हा या खडी बाहेर येतात व पुन्हा खड्डे तयार होतात. त्यामुळे वाहन चालकांना या रस्त्यावरून मार्गक्रमण करताना तारेवरची कसरत करावी लागते. केडीएमसीकडे अनेकदा या खड्ड्यांबाबत ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली, मात्र केडीएमसीने दुर्लक्ष केल्यानं या प्रश्नी ठाकरे गट आक्रमक होत आज अनोखं आंदोलन केलंय. यावेळी विभाग प्रमुख सतीश वायचळ, शाखा प्रमुख विशांत कांबळे, उमेश म्हात्रे, समाजसेवक सुनील उतेकर, गणेश कांबळे, नितीन सावंत, भरत गायकवाड, विजय पवार, रवी मोरे, विराज गायकवाड, सिद्धेश दळवी, महिला उपशहर संघटक राजश्री म्हात्रे, विभाग संघटक जया जाधव, शाखा संघटक सुप्रिया जाधव व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आमची मागणी एवढीच आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन आयुक्तांना की मिलिंद नगर गौरीपाडा रस्ता हा तर एक प्रमुख रस्ता आहेच, परंतु कल्याण शहरासहित विभागातील असे काही रस्ते आहेत ज्याच्या मागील दोन दोन तीन तीन पाच पाच वर्षांपासून टेंडर निघालेले आहेत, परंतु अद्यापही त्या रस्त्याचं काम झालेलं नाही. आज तुम्ही बघत असाल तर या रस्त्याला पूर्ण तलाव, कृत्रिम तलावाचं स्वरूप आयुक्त साहेबांनी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्यासाठी आयुक्त साहेबांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आम्हाला आमची मागणी फक्त एवढीच आहे, आम्हाला हे ठिगळी पॅटर्ननी तुम्ही खड्डे न भरता आम्हाला मास्टिक आस्फाल्ट म्हणजे मिश्रणयुक्त डांबरानी तुम्ही हा कायमस्वरूपी आमचा तोडगा काढून नागरिकांना दिलासा देण्यात यावा. आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर फक्त तात्पुरती स्वरूपात, ठिगळी स्वरूपात या ठिकाणी फक्त खडी टाकण्याचं काम चालू आहे. परत त्या 2 दिवसानंतर परत तसेच खड्डे या ठिकाणी परत निर्माण झाल्यानंतर नागरिकांना तोच त्रास वारंवार होणार आहे. याच्यामध्ये साधारणतः तुम्ही बघायला असेल मणक्याचा आजार असेल, मानेचा आजार असेल, गरोदर महिलांना होणारा त्रास असेल या खड्ड्यातून जाताना, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज आम्ही सर्व पक्षीय पदाधिकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे प्रमुख पदाधिकारी असतील सगळे आम्ही एकत्र या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.